नमस्कार. आपण नेहमीच असं म्हणतो की मेरे दिल की धडकन, परंतु आता ही जी दिल की धडकन आहे त्याची धडधड जरा जास्तीच वाढायला लागली आहे. कारण प्रत्येकाला प्रत्येकाच्या कानावरती असंच ऐकायला येते की एक ना एक माणूस त्यांच्या आजूबाजूचा हा दर एका आठवड्याला किंवा दर पंधरा दिवसाला एखादा माणूस हार्ट अटॅकने गेला असं ऐकायला मिळतं. आणि ही जी काही दिल की धडकन आहे तिची धडधड आणखीन परत जास्ती वाढायला सुरुवात होते की असं काहीतरी आपल्या आयुष्यात झालं किंवा आपल्या नातेवाईकांच्या आयुष्यात जर झालं तर आपण काय करायचं. याच दिलच्या धडकनीच्या संदर्भामध्ये आपण आज चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत गोव्यातील सुप्रसिद्ध अशा मणिपाल हॉस्पिटलमध्ये. आणि आपल्या सोबत आहेत मणिपाल हॉस्पिटलचे cardiovascular surgeon doctor Rakesh Deshmane. Deshmane साहेब, खूप खूप स्वागत आहे तुमचं. साहेब, दिल, हृदय हे फार तरल असे शब्द आहेत.
बरोबर
अत्यंत चांगल्या ह्याच्यासाठी सुद्धा दिलाचा वापर केला जातो आणि अत्यंत वाईट ह्याच्यासाठी सुद्धा दिलाचाच वापर केला जातो. म्हणजे अत्यंत टोकाचा दोन्ही भूमिका अत्यंत चांगल्या पद्धतीने आपल्या हृदयात जपून घेणारं हे जे दिल आहे त्याच्यासाठी आज फार घातक असे दिवस आलेले आहेत.
बरोबर
सगळ्यात पहिल्यांदा काय सांगाल या संदर्भातच?
जसं तुम्ही म्हणता बरोबर आहे की हृदय किंवा आपलं दिल एक सं सगळ्यात महत्त्वाचा ऑर्गन आहे. आणि जसं आम्ही म्हणतो की जेव्हा मान म्हणजे गर्भ असतो आईच्या पोटात तेव्हा सातव्या आठवड्यापासून ते चालू होतं, धगधगायला चालू होतं, ते तुमचा <laughs> श्वास घेईपर्यंत किंवा जेव्हा हार्ट सर्जन ऑपरेट करून बंद करतो <laughs> त्यावेळेसपर्यंत ते चालू असतं.
धडधडायला. बरोबर, शेवटचा. हो
आणि जसं म्हटलं की हा सगळ्यात महत्त्वाचा ऑर्ग म्हणजे अवयव असल्यामुळे जो आप बाकीच्या अवयवांना सपोर्ट करणार नाही की म्हणजे सगळ्यांना रक्त पुरवणारा किंवा ऑक्सिजन करणारा देणारा अवयव आहे. आणि आता जे आपण तुम्ही जसं म्हटलं की जसं आजकाल कानावर फार गोष्टी येतात की हे झालं की ह्याचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला यंग याच्यामध्ये.
हो
आणि कसं होतं की लोकांचं पॅनिक किंवा लोकांचं क्युरिओसिटी कधी वाढते किंवा हे जेव्हा कुठल्या तरी प्रसिद्ध व्यक्तीबरोबर होतो किंवा घरच्या एकदम आपल्या जवळच्या किंवा एकदम जो काल परवापर्यंत आपल्याशी एकदम चालून सडनली त्याला काहीतरी असं होतं डिटेक्ट.
हो
पण जसं तुम्ही म्हटलं की हे दोन गोष्टी त्याचं वाढायचं म्हणजे कारण किंवा हृदयाचे आजार किंवा की एक तर आपल्याकडे आता आपल्याली आलेली लाईफस्टाईल किंवा आपण म्हणतो ते प्लस आपले जेवणा खावण्यातले सवयी आणि ह्या गोष्टीच्या. आता हृदयाच्या आजारांमध्ये आपण जर बोलायचं गेलं तर आपण ज्याला म्हणतो की त्याले दोन प्रकारचे असतात की एक असतात म्हणजे आम्ही कंजेनायटल हार्ट डिसीज म्हणजे लहान म्हणजे छातीत आपण म्हणतो की हृदयात छिद्र आहे की असे त्याला एक रूढ कम म्हणजे हे संकल्पना तसे की त्यांना कंजेनायटल हार्ट डिसीज किंवा ला जन्मल्यापासून जे आहेत ते.
बरोबर,
आणि दुसरे असतात ॲक्वायर्ड म्हणजे जसं तुम्ही वाढता त्याला. त्याच्यामध्ये सगळ्यात जो फ्रिक्वेंट म्हणजे कॉमन किंवा सगळ्यात जास्त प्रमाणात आपल्याला आढळतो तो आपण म्हणतो आपण हृदयविकार मी करोनरी आर्टरी डिसीज किंवा रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉकेज होणं किंवा जे तो सगळ्यात सगळ्यात जास्त प्रमाणावर पाहिला जातो आजार.
ब्लॉकेज. बरोबर. आता तुम्ही म्हणालात की लहान मुलाच्या सुद्धा हृदयामध्ये छिद्र असते किंवा अशा पद्धतीचं, तर ते जेव्हा तिच्या पोटामध्ये मूल असते आईच्या, ते डिटेक्ट होऊ शकते का आणि त्याच्यावरती काही औषधोपचार आहेत का?
हो हो होऊ शकतं आहे. आता कसं आम्ही जेव्हा म्हणतो की नवीन जे टेक्नॉलॉजी आता आहेत आलेल्या की ए एन सी म्हणजे म्हणजे डिलिव्हरी व्हायच्या आधी अँटीनेटल केअर म्हणतो, त्याच्यात डॉ म्हणजे तपासण्या करतात, त्याच्यात आता त्या गोष्टी डिटेक्ट होऊ शकतात अगदी आधीच्या स्टेजपासून. आणि त्यानुसार त्यांना पुढचं म्हणजे बाळाचं डिलिव्हरी झाल्यावर काही काही गोष्टींना असतं की त्यांना लगेच जन्मल्या जन्मल्या म्हणजे त्यांचा जेव्हा बाहेर आहे त्यावेळेसच त्यांना इंटरव्हेन्शन किंवा काहीतरी प्रकारची सर्जरी किंवा आवश्यक अशा गोष्टी काही ना तुम्ही काही दिवस थांबू शकता आणि नंतर करू शकता. आणि काही अशा असतात की कंडिशन की ज्या बाळाच्या सर्वायवलला शक्य होत नाहीत, तर तशा वेळेस तुम्ही लवकर डिसिजन करून ती टर्मिनेटसुद्धा करू शकता.
टर्मिनेट.
तर त्याच्यामुळं आजकाल त्या प्रमाणात म्हणजे डायग्नोसिस, त्यांचं निदान म्हणजे आपण म्हणतो निदान आणि त्याच्या उपचारात फार इम्प्रूव्हमेंट आहे आधीपेक्षा आता असं.
बरोबर बरोबर, निश्चितच. त्यामुळे सुदृढ बाळ जन्माला सुद्धा येण्याचे हे खूप चांगले चान्सेस आहेत.
हो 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 चान्सेस आहेत, चांगले आहेत आहेत.
आता सगळ्यात महत्त्वाचं हल्ली आपण ऐकतो जसं म्हणजे हार्ट अटॅकने मृत्यू झाला हे तर आपल्या कानावरती सतत पडत असते, परंतु ब्लॉकेजेस हा सुद्धा आता एक सतत आपण कानावरती ऐकतो.
बरोबर बरोबर हो हां बरोबर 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 आहे.
एक होतं, दोन होतं, तिन्ही वेन्सना ब्लॉकेज होते. हे नक्की ब्लॉकेजेस म्हणजे काय आणि त्याच्यावरती कशा पद्धतीने उपचार करतात?
बरोबर. आता तुम्ही मी जसं म्हटलं की हार्ट अटॅक हे एक कॉमन किंवा अशी जनरल वेग म्हणजे संकल्पना. हार्ट अटॅक म्हणजे नेमकं काय असतं, आपल्या हृदयाला जे आर्टरी किंवा आपण धमन्या म्हणतो, म्हणजे आर्टरीज त्याच्यात when can arteries म्हणतो, ज्याच्या रक्त पुरवठा होतो, म्हणजे रक्ताच्यामध्ये म्हणजे ऑक्सिजन पुरवठा होतो. जेव्हा त्याच्यात काय काही कारणास्तव ब्लॉकेजेस येतात किंवा त्याचं डायमीटर किंवा आपण म्हणतो कमी होतं आणि एकदम सडनली एकदम ती जेव्हा बंद पडते शंभर टक्के, तो तो हृदयाचा जो भाग आहे ज्यांनी ती ज्याचा ज्याला तो हृदय हृदय म्हणजे रक्तपुरवठा होत असतो तो भाग, म कारण की हृदय एक मांसापासून बनलेलं असतं, मा पूर्ण मांसाचं आपलं, जेव्हा रक्तपुरवठा एकदम ॲक्यूट एकदम बंद होतो तेव्हा तो हृदयाचा मांसाचा भाग निकामी होतो, त्याला आम्ही म्हणतो की हार्ट अटॅक आला असं आहे.
बरोबर. हं.
आणि आणि जेव्हा तुम्ही म्हटलं की आणि ज्याचं ब्लॉकेजेस व्हायचे जे कारणीमीमांसा आहे म्हणजे त्याचे रिझन्स आहेत ते भरपूर आहेत आज, आणि आता त्याच्या प्रमाणात वाढसुद्धा खूप बघायला मिळते सध्याच्या काळात त्याच्या म्हणजे रुग्णांच्या प्रमाणात नंबरमध्ये.
बरोबर. हे करत असताना म्हणजे हार्ट अटॅक आला आणि हार्ट अटॅक आणि म्हणजे आपलं ह्याचं लिपिड प्रोफाईल ह्याचा खूप जवळचा संबंध लावला जातो.
हां आहे बरोबर बरोबर.
काय सांगाल या संदर्भात?
आता कसं आहे की आपण म्हणतो की लिपिड प्रोफाईल किंवा म्हणजे चरबीची लेवल, म्हणजे याच्या म्हणतो हृदय म्हणजे रक्तातल्या चरबीची लेवल, हे डायरेक्टली म्हणजे आता रिस्क फॅक्टर म्हणजे जे हार्टचे ब्लॉकेज होण्यासाठी ज्या कारणीमीमांसा आहे त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं असतं की रस म्हणजे रक्ताची चरबीचं प्रमाण वाढणं.
हो.
ह्याला कारणीभूत बऱ्याच गोष्टी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं बऱ्याच ज्या लोकांना डायबिटीस आहे, रक्त शर्करा, त्यांच्यामध्ये सुद्धा जे मेटाबॉलिझममध्ये डिफेक्ट होतात, ते फरक पडतात, त्याच्यामुळे चरबी वाढते.
फरक,
खाणं पिणं महत्त्वाचे, तुमचं तेलकट तुपकट जास्त खाणे, तळलेले खाणे याच्या किंवा मग त्याच्यामुळे सुद्धा रक्तातलं चरबीचं प्रमाण वाढतं आणि ते डायरेक्टली तुमच्या ब्लॉकेजशी रिलेटेड आहे. जेवढ्याचं रक्तातलं चरबीचं प्रमाण तुमचं जास्त, तेवढे तुम्हाला चान्सेस आहेत की तुम्हाला ब्लॉकेज होते. हे फक्त हार्ट म्हणजे हृदयाबद्दल लिमिट नाही राहतं, तुमच्या मेंदू असू शकतो, तुमच्या किडनी असू, तुमच्या पायांच्या नसा असू, सगळीकडं त्याचा त्रास होऊ शकतो तुम्हाला.
पूर्ण त्याचा त्रास होऊ शकतो. आता जसं धमन्या म्हणजे हे जे आहेत की आर्टरी तीन तीन असतात मेन त्या ह्याच्यावरती, मग किती म्हणजे किती पर्सेंट ब्लॉकेज असेल किंवा एक जर ब्लॉक असेल, दोन असतील किंवा तीन असतील तर प्रत्येकाचे कशा पद्धतीने त्याचे सिव्हिअरिटी असते?
तीन आठ हो, मेन तीन आठ. बरं, त्याच्याकडे आपण म्हणजे पहिल्यासाठी की आपण याच्यासाठी निदान जसं करणार की ह्यालासाठी आपण एक म्हणजे जे प्रोसिजर असतील, म्हणजे हे कळण्यासाठी की बाबा तुमच्या हृदयात ब्लॉकेजेस आहे. पहिल्यांदा तुम्हाला असं दोन प्रकारचे पेशंट येऊ शकतात. एक म्हणजे डायरेक्ट ज्यांना जसं म्हणून तुम्हाला हार्ट अटॅक आला आहे, तो पेशंट आमच्या म्हणजे इमर्जन्सी डिपार्टमेंट या कॅज्युअलिटीमध्ये आला आहे, तिथं आम्ही काही रक्ताच्या तपासण्या वगैरे करतो, त्याच्यात ते जास्त मिळाल्यानंतर किंवा आम्ही की त्यांना निदान होतं की ह्याला बाबा हार्ट अटॅक.
हां,
काही लोकांना असतो की हार्ट अटॅक म्हणजे कळत हे काय की प्रकार माहीत असतं, फक्त ते त्यांना बऱ्याच वर्ष झालं डायबिटीज आहे, वर्ष तुम्हाला लॉंग ज्यांचे जसं म्हटलं की तुमचं ज्यांचं लिपिड किंवा ते कोलेस्ट्रॉलचं प्रमाण जास्त आहे, ज्यांच्या फॅमिलीमध्ये स्ट्रॉंग हिस्ट्री आहे, बाबा वडिलांना होता, भावांना होता हार्टचा प्रॉब्लेम, त्याच्या अँजिओप्लास्टी झाली होती, बायपास झाले होते, किंवा ज्यांना रिस्क फॅक्टर आहे जसं का बाकीच्या म्हणजे smoking one of the stress, आजकाल म्हणजे स्ट्रेस प्रत्येक <laughs> कॉमन आहे, तर ह्या गोष्टी.
बरोबर, कॉमन. हो,
आणि ज्यांना ह्या आहेत अशा बाकीच्या गोष्टी आहेत, तर त्या लोकांमध्ये आपण निदान करू शकतो की त्याच्या की ह्या लोकांना हार्टचा म्हणजे काय हे आहे का, म्हणजे त्याच्यासाठी निदान करण्याचा प्रकार म्हणजे दोन आहे. एक म्हणजे आम्ही म्हणतो की अँजिओग्राफी करणे, ज्याच्यात फायनल की ज्याच्यानंतर तुम्हाला ॲक्च्युली कळतं की ब्लॉकेजेस आहेत का नाही, आहेत तर ते किती आहेत, आणि नंतर मग त्याला काय करायचं ट्रीटमेंटचा पार्ट. जसं तुम्ही म्हटलं की जसं हृदयाला तीन महत्त्वाच्या धमन्या किंवा आर्टरी सप्लाय करतात, डाव्या बाजूला दोन असतात आणि उजव्या बाजूला तीन, तर डिपेंडिंग ऑन तिन्हीमध्ये ब्लॉकेजेस आहेत, खूप आहेत काय नाही, त्यानुसार मग आमचा जो ट्रीटमेंटचा पार्ट म्हणतो किंवा आपण उपचाराचा पार्ट तो त्यानुसार व्हेरी होऊ शकतो काय करायचं.
बरोबर. आता अँजिओग्राफी केल्यानंतर म्हणजे एकदा ब्लॉकेजेस समजले की त्याच्यानंतर अँजिओप्लास्टी पण केली जाते.
बरोबर
मग ह्या ज्या स्टेन असतात त्या एका वेनमध्ये घालून सुद्धा त्या माणसाचं पुढचं आयुष्य आपण सुकर करू शकतो की जर दोन तिन्ही जर ह्याला ब्लॉकेज असेल तर काय उपाय असतात?
बरोबर बरोबर. तुम्ही ज्यावेळेस आपण पेशंटची अँजिओग्राफी होते त्यावेळेस मग आम्ही सगळ्या गोष्टी बघतो. जसं म्हटलं की ते ब्लॉकेजेस किती आहेत, किती ह्याच्यामध्ये आहेत, एकमध्ये आहेत, दोनमध्ये आहेत, तिन्हीमध्ये आहेत, प्लस ते किती लांब आहेत, म्हणजे डिस्क छोटाच आहे की बरेच लांब आहेत, परत पेशंटचं प्रोफाईल, पेशंटचं वय काय आहे, पेशंटला डायबिटीज आहे का, पेशंटचं काय, ह्या गोष्टीचा सगळा विचार करून मग डिसिजन घेतला जातो. समजा ब्लॉकेजेस एकच दोन वे वेसलमध्ये आहेत आणि ते फार छोटे आहेत, तर पेशंटला first option is always angioplasty definitely.
बरोबर.
ठीक आहे. हां, पण ब्लॉकेजेस खूप आहेत, तिन्ही वेसल तिन्ही नसांमध्ये आहेत, आपल्या आपल्या ह्याच्यात आर्टरीमध्ये आहेत, परत पेशंटला डायबिटीसचा वगैरे त्रास आहे सांग, तर आम्ही त्यांना preferably they go for the bypass operation किंवा ओपन हार्ट सर्जरी.
अच्छा. आता बायपास किंवा ओपन हार्ट ही तर पुढची गोष्ट झाली, परंतु आपण दरम्यानच्या कालावधीमध्ये असं पण बघतो की एखाद्या माणसाला स्टेन घातलेला आहे, दोन वेनमध्ये स्टेन घातलेला आहे, तरी त्याचं पुढचं आयुष्य तो सुकर चांगल्या पद्धतीने जगत असतो.
बरोबर. हो,
हे म्हणजे कायमस्वरूपीसाठी ॲप्लिकेबल होऊ शकते का?
हां, बरोबर. एक सगळं चांगला प्रश्न आहे. कसं असतं की मी मी सगळ्या पेशंटला किंवा म्हणतो, आम्ही सगळ्यांना सांगतो की बाबा जे आम्ही म्हणजे आयदर तुम्ही अँजिओप्लास्टी झाली किंवा बायपास झाला तर it is a servicing <laughs> आमच्या भाषेमध्ये. म्हणजे हा फुल अँड फायनल नाही आहे, म्हणजे आता केलं आता सगळं करायला आम्ही मोकळा, म्हणजे परत मी त्याच गोष्टी करणार परत ते, तसं नाही आहे. कारण की जे स्टेंट असतील किंवा बायपास केलेले तुमचे ग्राफ्ट असतील त्याच्यामध्ये सुद्धा परत ब्लॉकेजेस होऊ शकतात. त्याच्यामुळं तुमच्या सगळ्या ह्या गोष्टीची काळजी घेणं, तुमच्या म्हणजे गोळ्या घेणं सगळ्यात महत्त्वाचं, ज्या डॉक्टरांनी ब्लड थिनर्स म्हणतात आम्ही त्यांना म्हणतो किंवा कोलेस्ट्रॉलच्या टॅबलेट गोळ्या म्हणतो त्या, ते तुम्ही वेळेवर घेणं, वेळेवर फॉलोअप करणं, की चेक करणं की जे आहे ते सगळं व्यवस्थित चालू आहे ना, काही प्रॉब्लेम नाही ना, आणि पथ्य पाळणं सगळं महत् महत्त्वाचं. ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर you can lead a normal life. कारण की हे करण्याचं पर्पजच हे आहे की तुम्ही तुमचं सगळं रुटीन करू शकावं, ह्याच्यासाठीच आहे ते केलेलं.
बरोबर, बरोबर. परंतु याचबरोबर समजा ओपन हार्ट सर्जरी किंवा बायपास करावी लागली तर मग त्याच्यानंतरचं त्याचं आयुष्य कसं असू शकेल?
हां, बरोबर. आता म्हणजे कसं असतं की एक दहा पंधरा वर्षापूर्वीची सिनारिओ जेव्हा आम्ही शिकत होतो किंवा त्याच्या एक अजून खूप आधीचं म्हणतायत पंधरा वीसमध्ये, की त्यावेळेस असं होतं की म्हणजे ओपन हार्ट सर्जरी किंवा बायपास म्हणजे एवढं मोठं ऑपरेशन की <laughs> पेशंट वापस येणार नाही अशीच संकल्पना होती की आता हा म्हणजे आहे का नाही असं.
बरोबर. हो.
पण आता तसं राहिलेलं नाही आहे. ड्यू टू ॲडव्हान्समेंट ऑफ म्हणजे सगळ्याच ट्रीटमेंट म्हणजे सगळ्या मशिनरीज किंवा सर्जनच्या स्किल्स याच्यामुळं असं नाही आहे. ज्या माणसाचं ज्यांचं बायपास होतं म्हणजे ट्रिपल मोस्टली ट्रिपल बायपास ज्यावेळेस तिन्ही ठिकाणी ब्लॉकेजेस असतात, खूप असतात, पेशंटला हार्ट अटॅक येऊन त्यांचं हार्टचं पंपिंग कमी झालं असले, अशाच रोगांमध्ये रुग्णांमध्ये बायपास मोस्टली केलं जातं. पण आफ् म्हणजे ऑपरेशन झाल्यानंतर मे बी तुम्हाला एक दोन महिने थोडे काळजी घ्यावं लागेल, पण त्याच्यानंतर ॲब्सोल्युटली तुम्ही नॉर्मल आयुष्य जगू शकता. तुम्ही ज्या गोष्टी करत होते काम वगैरे ते सगळ्या गोष्टी करू शकता. तसं काहीही अडचण यायला प्रश्न येत नाही तसं नाही.
प्रश्न येत नाही. हार्ट अटॅक म्हटलं की एक वयाचा आपल्यासमोर डोळ्यासमोर येतो की एक पन्नास पंचावन्न साठ पासष्टच्या माणसाला हार्ट अटॅक येतो असं एक गृहीत धरलं जाते.
बरोबर, बरोबर.
परंतु आज आपण बघतो आठ नऊ दहा शाळेत ग्राउंडवरती खेळत होता, त्याला खूप अस्वस्थ वाटायला लागलं, हॉस्पिटलाइज केलं आणि अटॅक आला आणि तो गेला. हे पण आपण ऐकतो.
हां, ठीक आहे.
ह्याची कारणं काय असू शकतील?
जसं म्हटलं तुम्ही की की एक आपल्याकडे म्हणजे जनरल संकल्पना असते की हार्ट अटॅक आला म्हणजे त्याच्यात जसं म्हटलं हार्टच्या बरेच कंडिशन आहेत, म्हणजे काय प्रॉब डिसीज आहेत की ज्याच्यामध्ये आम्ही म्हणतो की सडन कार्डियाक डेथ, की सडन म्हणजे अचानक जे तुम्ही म्हटलं आता सांगितलं ग्राउंडवर गेला आणि खेळता खेळता कोलॅप्स झाला, तर त्यांना ब बऱ्याच ठिकाणी निदान झालेलं नसतं.
हां, बरोबर.
त्यांना हार्ट अटॅकच म्हणून नाही, त्यांना दुसऱ्याही हार्टच्या कंडिशन असू शकतात. त्याला आम्ही म्हणतो काही की एच ओ सी एम म्हणजे एक हृदयाची एक बाजू खूप मोठी झालेली असते, कंजेनायटल, ज्या लहानपणापासून आहेच पण नाही, आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस म्हणजे खेळणं असो या असं, आणि त्याला झाल्यामुळं मग त्याच्यात हृदयाचे ठोक्यांमध्ये सडनली चेंजेस वगैरे होऊन ते होऊ शकतात. आणि जसं तुम्ही म्हटलात, मात्र एक मात्र गोष्ट खरी आहे की आजकाल आम्ही जे पाहतो की कार्डियाक म्हणजे cardiac disease in young patient, जे आम्ही म्हणतो की कमी वयाचं, तर आता आम्ही जे पेशंट पाहतोय तिशीत वीसीत, ते म्हणजे ज्यांना ब्लॉक आलेत किंवा तुम्ही म्हटलं की हार्ट अटॅक आले, ज्यांच्या आम्ही अँजिओग्राफी केलेत, आम्ही पाहिलेत.
बरोबर. हं.
म्हणजे इथं मी सुद्धा म्हणजे यंगेस्ट पेशंट म्हणजे ज्याचं सगळ्यात कमी सदतीस वर्षाच्या माणसाचंही बायपास केलेलं आहे.
अरे बापरे! बरं.
तर म्हणजे ज्याच्यात आम्ही सुद्धा हे करतो की की प्रेफर करतो की अजून नंतर की अजून थोडा त्याला वेळ मिळाला की नंतर केलं तर तसं. तर त्याचं कारण माणसं असं वाटतं की लाईफस्टाईलमध्ये झालेला आमूलाग्र बदल, आपला जो डे डेली टू डे जेवणामध्ये, खाण्यामध्ये, तुमच्या सवयींमध्ये, आणि जो म्हणतो स्ट्रेस एक फॅक्टर जे म्हणतो सगळेजण की बाबा आम्हाला की रॅट रेस जी लागलेली आहे, शर्यत जी आहे, त्याचा एक मोठ फार मोठा योगदान आहे मला वाटतं की त्या ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आहे की ज्याच्यामुळं ही गोष्ट आता जे आधी तुम्ही म्हणत होता की आम्ही पेशंट पाहत होतो साठमध्ये पन्नास वयात, साठमध्ये सत्तरमध्ये त्यांना येतात हार्ट अटॅक येतात किंवा ब्लॉक होतात त्यावेळेस मग, कारण की कसं होतं की जेव्हा पेशंट असे कमी वयाचे येतात तेव्हा डिसिजन घेणं आम्हालाही फार सगळा विचार करून करावा लागतं, पुढचा विचार की की त्याची नॉर्मल लाईफस्टाईल किंवा मी आज सदतीस वर्षात बायपास केलं त्याचं किती वेळ चांगलं असं, आज तो अजून एखाद्या वीस वर्षांनी पन्नास वर्षात परत त्याला काही प्रॉब्लेम येऊ शकतो काही होतो, त्यावेळेस सुद्धा काय करायचं ही सगळी गोष्ट गोष्ट डोक्यात विचार करून ट्रीटमेंट प्लॅन करावं लागतं.
बदल. बरोबर. बरोबर.
It's not like की ग्रे असं नाही आहे की हे म्हणजे हेच करायचं ना असं नाही.
plan करावी लागते.
काही ठिकाणी ग्रे एरियाज असतात आम्ही म्हणतो की जिथं, आणि प्रत्येकांचे ओपिनियन किंवा डॉक्टरांचे मध्ये सुद्धा ओपिनियन व्हेरी होऊ शकतात, कारण की बरेच पेशंट येतात की नाही मग तिथं सांगितलं होतं बायपास करायचं आम्ही केलं नाही किंवा असं असतं.
बरोबर. बरोबर.
पण मी मानतो की प्रत्येकात व्हेरिएशन येऊ शकतात प्रत्येकाच्या विचार. पण आम्ही इथं मणिपाल हॉस्पिटलला आमच्याकडे तीन कार्डिओलॉजिस्ट आहेत, इंटरव्हेन्शन कार्डिओलॉजिस्ट, मी कार्डियक सर्जन आहेत, कार्डिओलॉजिस्ट. तर आम्ही एक हार्ट टीम म्हणून अप्रोच घेतो की म्हणजे जेव्हा अँजिओग्राफी किंवा जेव्हा पेशंटचं काही होतं म्हणजे अँजिओग्राफी होते आणि असं काही कॉम्प्लेक्स गोष्ट, तर आम्ही सगळे बसून डिस्कस करतो पेशंटच्या रुग्णांच्या नातेवाईकांबरोबर आमच्यात की ह्याच्यासाठी काय बेस्ट ऑप्शन असेल, आणि मग ते आम्ही पेशंटला सांगतो की बाबा for you this is the best option definitely.
बरोबर. Best option. बरोबर. आता हे करत असताना म्हणजे आता आत्तापर्यंत आपण angioplasty, angiography, angioplasty, open heart surgery किंवा म, हार्टच्या म्हणजे हृदयाच्या संदर्भातले असे आहे.
हां, सर्जरी हो,
नवीन काही तंत्रज्ञान ह्याच्यामध्ये आणखीन आलेले आहेत की जी डेव्हलप झालेली आहेत?
बरोबर आलेले आहेत, नक्कीच आलेले आहेत. आता जसं मग मी I am heart surgeon, म्हणजे मी जे आता त्याच्यातसुद्धा आता कसं आहे की जसं मी तुम्ही म्हटले मी तुम्हाला की आता की जे कमी वयाच्या लोकांमध्ये आता हे ब्लॉकेजेस वगैरे प्रकार, तर त्याच्यासाठी आम्ही आता म्हणजे बऱ्याच ठिकाणी चालू इथं चालू की आम्ही म्हणतो की जो बायपास करण्यासाठी ज्या ग्राफ्ट आम्ही वापरतो जेव्हा किंवा ते आम्ही आता इथे टोटल आर्टरी म्हणजे सगळ्या आर्टरी ज्याची लॉंगिटिव्हिटी जास्त आहे, म्हणजे बायपास केल्यावर नंतर त्या चालायची ज्याची म्हणजे आपली लॉंगिटिव्हिटी का ते चालायचं जास्त आहे तसं म्हणजे टोटल आर्टेरियल बायपास त्याला आमच्या भाषेत म्हणतात की सगळ्या धमन्या वापरूनच त्याला बायपासला केलं, तर त्याच्या पेशंटमध्ये त्याचे लॉंग म्हणजे त्या वापरलेल्या गोष्टीचं जेव्हा आम्ही बायपासला वापरतो ते वीस वर्षापर्यंतसुद्धा चालू शकतात.
बरोबर. चालू शकतो.
मग तर हे सुद्धा आता आम्ही इकडे करतो. प्लस तुम्ही म्हटला की दुसरं म्हणजे आता काही मिनिमल इन्व्हेसिव्ह म्हणतात की न पूर्ण चिरफाड न करतात साईडच्या इन्सिजननं फक्त त्याला सगळ्याच रुग्णांमध्ये नाही पण काही रुग्णांमध्ये ते सुद्धा आपण करू शकतो.
ओपन न करता. बरोबर. त्याचबरोबर एक सी बी जी म्हणून एक टेक्निक आपण नेहमी आता ऐकतो, आपल्या कानावरती येत असते.
हं. हं.
काय नक्की आहे ते आणि कशा पद्धतीने ते वापरता येते?
सी ए बी जी म्हणजे बायपासच आपण म्हणतो ते ना की जे हां.
अच्छा.
आणि आता त्या टेक्निकमध्ये जसं म्हणतो आम्ही की बीटिंग हार्ट तुम्ही म्हणता तसं त्याला, की हार्ट कसं आधीपूर्वी बायपास ऑपरेशन करताना हृदय बंद करावं लागायचं, ते एक मशीन असायची, हार्टलंग मशीन म्हणतो त्याच्यावर, आणि त्या हार्टलंग मशीनवर घालून हृदय बंद करून मग बायपास करून परत हृदय चालू करावं लागायचं.
बंद केलं.
आणि त्याच्यासाठी पण आता तर आमच्याकडे इथं मणिपाल आम्ही करतो ते बीटिंग हार्टवर, म्हणजे हार्ट पेशंटचं चालूच असतं, ऑन पंपिंगच असतं, पंपिंग हार्ट किंवा ऑन पंप पंपिंग हार्ट म्हणतो, बीटिंग हार्ट, आणि त्याच्यावर मग आम्ही बायपास ऑपरेशन करतो.
ऑलरेडी.
त्याचे फायदे भरपूर आहेत, जसं म्हटलं की रक्तस्राव कमी होतो, पेशंटला I C यूत राहायची वेळ कमी येते, प्लस ते बाकीचे म्हणजे आम्ही म्हणतो की स्ट्रोक किंवा पॅरालिसिस व्हायचे वगैरे चान्सेस तेही कमी आहेत, आणि रिकव्हरी लवकर होते पेश फास्ट, तुम्हाला जास्त दिवस हॉस्पिटलमध्ये राहावं लागत नाही तसं.
बरोबर. हो. फास्ट आहे. बरोबर. बरोबर. आपण सध्या हल्ली बरंच वाचतो, जे म्हणजे थंडीचा सीझन जसजसा सुरू होतो त्यावेळेस व्हॉट्सअपवरती तर सात सतत मेसेज मेसेज असतो की थंडीच्या दिवसामध्ये हार्ट अटॅक जास्ती येतात, ते पण सकाळी लवकरच्या कालावधीमध्ये आणखीन जास्ती येतात.
हो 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 आहे, बरोबर बरोबर काय
त्यामुळे वृद्ध माणसांनी त्या जपणूक करावी स्वतःची किंवा नातेवाईकांनी त्यांची जपणूक करावी.
बरोबर बरोबर.
खरंच असं आहे का इन प्रॅक्टिस?
हां आहे. काय असतं की आम्ही म्हणतो की थंडीत बरोबर आहे की थंडीत आम्ही पाहतो की कोल्ड सीझनमध्ये थोडा इन्सिडन्स हार्ट अटॅकचा जो म्हणतात ना प्रॉब्लेम, ते कसं असतं की जसं म्हटलं की जे धमन्यांमध्ये किंवा आर्टरीमध्ये आपल्या ब्लॉकेजेस डेव्हलप होतात ही स्लो प्रोसेस आहे, म्हणजे एक लगेच काही एक दोन दिवसात तो ब्लॉकेज होते हार्ट तसं नाही, it's happens over year. आणि ती म्हणजे समजा तीस टक्के चाळीस ब्लॉकेज, चाळीस टक्के पन्नास टक्के ब्लॉक डेव्हलप होतात तोपर्यंत तुम्हाला सिम्पटम किंवा आपल्याला काही त्रास काही होत नाही पेशंटला. पण थंडीच्या दिवसात काय होतं, जेव्हा थंडी होतं तेव्हा आम्ही म्हणतो की वासोस्पाझम म्हणजे की आपली थंडीमुळं ती आर्टरी थोडी आकुंचन पावते, आणि समजा तिथं ऑलरेडी पन्नास टक्के टक्के ब्लॉक आहे चाळीस पन्नास आणि ती आकुंचन पावली अजून ते म्हणजे तो चाळीस पन्नास टक्क्याचा ब्लॉक ॲक्ट लाईकच ऐंशी नव्वद टक्क्याचा ब्लॉक आणि हार्ट अटॅक यायचा चान्सेस त्याच्यामुळे वाढतात.
आकुंचन. हम्म. येस. जास्ती असतात. बरोबर.
त्याला ऑलरेडी अंडरलाईन काहीतरी असतं, असं नाही की नॉर्मल माणसाला होणार असं नाही, असं नाही, तसं नाही.
बरोबर. सुद्धा होणार. हां, बरोबर. आत्ता आपण आत्तापर्यंत नेहमी म्हणजे हार्ट अटॅक म्हटला की स्ट्रेस आणि आत्ताची लाईफस्टाईल, आत्ताचं खाणंपिणं.
बरोबर.
स्ट्रेस तर काय आत्ता जसजसं आणखीन ह्याच्या पुढे आणखीन फास्ट लाईफ होणार आहे, आणखीन जसजशी प्रगती होणार आहे, टेक्निकल दृष्ट्या आपण जसे जसे पुढे जाणार आहोत तसं तसं मिनिट टू मिनिट टू मिनिटने आता सेकंड टू सेकंड, आता मायन्यूट सेकंदपासून म्हणजे एवढं अगदी सेकंदाच्या शतांश भागापासून आपण कामाला सुरुवात करणार आहोत.
बरोबर. बरोबर.
हे तर वाढणारच आहे, परंतु त्याचबरोबर खाण्यापिण्याच्या ज्या सवयी आहेत त्यासुद्धा आपण अजिबात त्याला काही बंधनं घालू शकत नाही.
बरोबर.
नेहमी आपण ऐकतो तेलाचा सुद्धा की हे तेल खाऊ नका, ते तेल खाऊ नका, ह्याने हे वाढते, त्याने हे वाढते. मग नक्की खायचं तरी काय?
नाही, बरोबर.
लोकांना हा फार मोठा प्रश्न असतो, कारण भारतीय जेवण हे तेलाशिवाय काय अजिबात होऊ शकत नाही.
बरोबर.
अशा वेळेस काय करावं?
हां, जसं म्हटलं की तुम्ही म्हणा आजकाल एक काय म्हणतो ना व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी <laughs> म्हणलं की प्रत्येक काहीतरी येत राहतं, कोणा त्याची काही ऑथेंटिसिटी. तेलाचे भरपूर प्रकार आहेत. म्हणजे आता जे येतात की काही म्हणतात तुम्ही ह्याचंच काय कुठलं नारळाचं तेल खा, कोणी म्हणतं तुम्ही ह्याचं करडीचं खा, कुणी शेंगदाण्याचं खा.
हो. शेंग शेंग तेल खा.
पण कुठले आम्ही म्हणतो की जे असतात saturated fatty acid that are त्या चांगल्या नाही.
बरोबर.
नारळ तेल किंवा जे म्हणतो किंवा जे रिफाईंडमध्ये आहे त्याच्यात. बाकीच्यामध्ये तुम्ही जसं म्हणता की की ह्याचं तेल कोकोनट ऑइल किंवा कुठल्याही ऑइल कुठल्याही प्रकारचं लिमिटमध्ये एव्हरीथिंग सगळं चांगलं आहे.
सगळंच चांगलं.
तुम्ही फार प्रमाणात किंवा तुमचं फ्राईड म्हणजे डीप फ्राईड गोष्टी सॅच्युरेटेड त्याच्या म्हणजे आता कारण की हा कोकण भाग आणि हे म्हणजे गोवा किंवा कोकण सगळीकडे fish is the staple diet म्हणजे तुमच्या उलटं एक गोष्ट चांगली की फिश is म्हणजे फिशमध्ये एक प्रकारचं ऑइल असते that is which is good for your heart, म्हणजे that is the good cholesterol जो आपण भाषेमध्ये बोलतो तसं आहे, त्यामुळे ती चांगली ती एक चांगली गोष्ट आहे.
हो. होय. बरोबर. हो. बरोबर.
हां, तुम्ही फिश खायला वगैरे काहीच हरकत नाही, पण तो जास्त डीप फ्राय नस नसताना तुम्ही करी फॉर्ममध्ये किंवा याच्यामध्ये खाऊ शकता त्याच्यात.
खाऊ शकता.
तर त्याच्यामुळे म्हणू की की हेच ऑइल खाल्लं पाहिजे, हेच नाही किंवा हे चांगलं खाल्लं तर चांगलं आहे, असं एकदम स्ट्रिक्ट त्याला काही हे नाही आहे, कुठल्याही जास्त प्रमाणात.
म्हणजे थोडक्यात माशांची जर कास धरली तर थोडासा हार्ट अटॅकचं आपलं प्रमाण आपल्या भागातलं कमी होईल असं म्हणायला काही हरकत नाही.
<laughs> आता बरोबर, हा तसं तसं
हे सगळं करत असताना म्हणजे आता आत्तापर्यंत तुम्ही अनेक गोष्टींचा उल्लेख केलात, angiography, angioplasty, open heart surgery, pumping, काय ते बीटिंग हार्ट सर्जरी, अशा पद्धतीचे हे आता मणिपाल हॉस्पिटल हे असं आहे की एका छताखाली अनेक सुविधा आपण इथे पेशंटना देऊ केलेल्या आहेत.
बरोबर, हां, बीटिंग हार्ट सर्जरी, बरोबर बरोबर
इथे असा इमर्जन्सी पेशंट आला की त्याला सिव्हिअर हार्ट अटॅक आलेला आहे आणि त्याला त्याचा जीव वाचवायचा आहे, कशा पद्धतीने हे हॉस्पिटल सुविधा देते?
बरोबर. बरं, हे बघा, जसं म्हटलं की मणिपाल हॉस्पिटल इथं almost two hundred bedded fully fledged with I C U आणि dedicated cath lab, dedicated cardiac I C U, म्हणजे आपण म्हणतो C C U, cardiac surgical I C U, म्हणजे ज्याच्यात फक्त बायपास केलेले रुग्ण असतात, ज्याच्यात अँजिओप्लास्टी. तर आमच्या इथे कॅज्युअलिटीमध्ये आल्यापासून, म्हणजे जेव्हा रुग्ण कॅज्युअलिटीत येतो तिथं त्याला ज्या लागणाऱ्या, जसं म्हटलं की हार्ट अटॅक जेव्हा सस्पेक्ट म्हणजे जेव्हा विचार क हे करतात की त्याच्यामध्ये हार्ट अटॅक आहे का नाही दिस निदान करण्यासाठी काही रक्त टेस्ट असतात, त्या ब्लड टेस्ट वगैरे करतात, त्या सगळं कॅज्युअलिटीतच होतं. तुमचं ई सी जी, त्यानंतर तुम्हाला वाटलं. आणि we have आमच्याकडे तीन कार्डिओलॉजिस्ट आहेत जे ऑन पॅनल आहेत, तर इमर्जन्सी जसं ज्याची हे आहे तसं कोणी he will come. आणि जर पेशंटला हार्ट अटॅक वाढला तर आम्ही म्हणतो एक प्रायमरी अँजिओप्लास्टी एक प्रकार आहे की ज्याच्यात म्हणतात की टाईम is myocardium आमच्यामध्ये, की जेव्हा पेशंटला हार्ट अटॅक येतो, जसं तुम्हाला की एकाला पेशंट आला तर तुमचा जेवढा वेळ जाईल तेवढं हार्टचं डॅमेज वाढत जातं. तर त्याच्या आधी ती आर्टरी ओपन करणं किंवा आम्ही म्हणतो की ब्लड सप्लाय चालू करण्यात तुम्ही तेवढं हार्टचा जो डॅमेज होतो तो कमी प्रमाणात करू शकता. तर ते फार महत्त्वाचं. म्हणून इथं ट्वेंटी फोर आवर्स कार्डिओलॉजिस्ट आणि कॅथलॅब असल्यामुळे जेव्हा असा पेशंट येतो त्याला इमर्जन्सी, त्याला डायरेक्ट हे झालं की तो कॅज्युअलिटीतनं directly goes to cath lab आणि तिथंच म्हणजे अँजिओग्राफी होऊन अँजिओप्लास्टिक करूनच तो I C यूत किंवा म्हणजे तुम्ही I C यूत शिफ्ट होतो.
बाहेर I C U.
आणि जसं म्हटलं की बाकीचे सगळे सपोर्टिंग डिपार्टमेंट जे असतात, म्हणजे त्याला लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या इथं एकाच छताखाली असल्यामुळं ह्या गोष्टी सहज शक्य आहेत.
बरोबर. पोस्ट सर्जरी ट्रीटमेंट ही सुद्धा फार महत्त्वाची असते.
बरोबर बरोबर.
त्याच्यासाठी मणिपाल हॉस्पिटलमध्ये कशा प्रकारच्या सुविधा दिल्या जातात, कारण तेही फार महत्त्वाचं असतं.
म्हणजे बरोबर. आता इथं जेव्हा पेशंटला आम्ही म्हणतो की एक रिहॅबिलिटेशन जसं म्हणतो, कार्डियक असो किंवा कुठल्याही असो कुठल्याही असो, तर we have good physiotherapy आणि रिहॅबिलिटेशन डिपार्टमेंट आहे. जे पेशंटला आम्ही जेव्हा म्हणजे मोस्ट ऑफ the time ते जेव्हा बायपास ऑपरेशन होतं तेव्हाच त्या गोष्टी लागतात की ज्याच्यात आम्ही म्हणतो की श्वसनाचे एक्स एक्सरसाइजेस असतात. प्लस पेशंटला कसं असतं की ऑपरेशन झाल्यावर त्यांचा कॉन्फिडन्स नव्हतं, माझं एवढं मोठं ऑपरेशन मी चालणार कसं, हे करणार का.
बरोबर,
तर आमच्या we have very good physiotherapy department, म्हणजे जे ह्या सगळ्या गोष्टीकडे बघतात. तर ते पेशंटला चालवण्यापासनं त्यांना म्हणजे घरी जायच्या आधी आम्ही त्यांना मजलेसुद्धा चालवून केलं की तुम्ही त्यांचा कॉन्फिडन्स की बाबा तुम्हाला आता मला काही त्रास नाही होत, कारण की त्यांचा मोस्ट ऑफ the पेशंटला कसं असतं की त्यांना आयदर हार्ट अटॅक आलेले असतात किंवा ज्यांना थोडंही चाललं की दम लागलेला असतो ना, मग ते तो पेशंटला जायच्या आधी ही सगळ्या प्रकारची रिहॅबिलिटेशन करूनच आणि मग त्यांना घरी जाऊन सुद्धा ज्या काय तुम्हाला व्यायाम करायचे आहेत जे आहेत त्या सगळं सांगितलं जातं आणि त्यानुसारच त्यांचा फॉलोअप घेतला जातो.
काही होत नाही. नक्कीच. एकूणच मणिपाल हॉस्पिटलमधले डॉक्टर रा राकेश देशमाने यांनी हृदयासंबंधितले जे काही आजार आहेत, विकार आहेत आणि त्याच्यावरती काय उपचार होऊ शकतात या संदर्भातली इत्यंभूत अशी माहिती दिलेली आहे. आज आपण नेहमी हर एक दिवसाआड असं ऐकत असतो की ह्याचा हृदयविकाराने मृत्यू झाला किंवा त्याचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. हे जर मृत्यू जर टाळायचे असतील त्याच्यासाठीचं जे जगण्याची आपली लाईफस्टाईल आहे त्याच्यामध्ये बदल करणं आवश्यक आहेच, परंतु ह्या धावत्या जगाबरोबर त्याचा वेग धरून आपल्या हृदयाची काळजी काळजी घेणं हे देखील आपल्याच हातात आहे. डॉक्टर हे आपल्या सदैव बरोबर आहेत, आपल्या पाठीशी आहेत, आपल्या वाच आपल्याला वाचवण्यासाठीच आहेत. परंतु हृदयरोग आपल्याला जडू नये, आपल्याला यापुढे हृदयाच्या संबंधित कुठलाही आजार होऊ नये याची दक्षता घेणं हे देखील तुमच्याच हातात आहे.
हेच या हृदयाची ही जी काही धडकन आहे ती जास्ती न वाढता ती रेग्युलर कशी राहील आणि आपलं आयुष्य सुकर कसं होईल याच्यासाठी निश्चितच डॉक्टर देशमाने यांनी दिलेला सल्ला आपण पाळणं आवश्यक आहे. यापुढेही जर अशा पद्धतीचे जर तुमची दिल की धडकन जर जास्तीच वाढायला लागली, तुमच्या आजूबाजूला कुणीही असा पेशंट असेल की ज्याला अशा पद्धतीचे जर त्रास आहेत तर त्यांनी आवर्जून मणिपाल हॉस्पिटलला भेट द्यावी आणि इथल्या अत्यंत सुसज्ज अशा हॉस्पिटलसह अत्यंत तज्ज्ञ अशा डॉक्टरांच्या संगतीने आपला जो काही हृदयाचा जो काही प्रश्न आहे तो सॉल्व्ह करून घ्यावा आणि आपलं आयुष्य सुकर करून घ्यावं. डॉक्टर देशमाने, तुम्ही खूप सुंदर माहिती दिली, त्याबद्दल संपूर्ण कोकणसाद live आणि दैनिक कोकणसादच्या वतीने तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.